गेल्या आठवडाभरापासून पावसाने दांडी दिल्याने अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. या चिंतेच्या भरात संध्याकाळी चोरटा बाजार आणि दनोरी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. चोरटा बाजार परिसरात एका तासासाठी मुसळधार पाऊस झाला. यामुळे सर्वत्र शेतात पाणी साचले आणि तलावासारखी परिस्थिती निर्माण झाली. यामुळे पेरलेली कपाशी, सोयाबीन, गहू यासारख्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांच्या शेती पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. दनोरी परिसरातही अशाच प्रकारे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. काही शेतकऱ्यांच्या शेती पूर्णपणे नष्ट झाल्या. या पावसामुळे ज्या शेतकऱ्यांची पेरणी झाली होती त्यांच्या पिकांचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे आता त्यांना पुन्हा पेरणी करावी लागणार आहे. पेरणीसाठी लागणारे बीज, खत आणि मजुरी यासाठी मोठ्या प्रमाणात पैशांची आवश्यकता आहे. आधीच आर्थिक संकटात असलेल्या शेतकऱ्यांना यामुळे मोठा आघात सहन करावा लागत आहे. नुकसान झालेल्या भागातील शेतकऱ्यांच्या शेतीची प्रशासनाने सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत देण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत.